पिंपळनेर राज्य सरकारनं मुद्रांक विक्रेत्यांच्या वारसांना परवाने देण्याचा निर्णय घेतला. या धर्तीवर वयोवृद्ध, गंभीर आजारी आणि अपंग मुद्रांक विक्रेते यांच्या वारसांना देखील परवाने देण्यात यावेत. यासह विविध मागण्यांसाठी मुद्रांक विक्रेता दस्तलेखक संघटनेतर्फे आमदार मंजुळा गावित यांना निवेदन देण्यात आलं आहे. याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन सकारात्मक निर्णय घेण्याचा प्रयत्न करण्यात येईल, असे आश्वास आमदार गावित यांनी दिले. राज्य सरकारनं जून महिन्यात मृत मुद्रांक विक्रेत्यांच्या वारसांना परवाने देण्याचा शासन निर्णय जारी केला आहे. परंतु मृत विक्रेत्यांसोबतच वयोवृद्ध, गंभीर आजारी आणि अपंग मुद्रांक विक्रेत्यांच्या वारसांना देखील परवाने देण्यात यावेत, अशी दुरुस्ती शासन निर्णयात करण्यात यावी. मुद्रांक विक्रीत 10% कमिशन मिळावे. शासकीय कार्यालयांमध्ये तहसील, जिल्हाधिकारी कार्यालय, कार्यालय दुय्यम निबंधक कार्यालय, सह जिल्हा निबंधक कार्यालय मुद्रांक विक्रेत्यांना बसविण्यासाठी जागा उपलब्ध व्हावी. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात यावी, या मागण्यांचा निवेदनात समावेश आहे. निवेदनावर राज्य कार्यकारिणी सदस्य प्रमोद ओझरकर, तालुका अध्यक्ष माधवराव पाटील, BM Walekar, Tahir Beg Mirza यांच्या स्वाक्षरी आहेत. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी कॅमेरामन मन निसार शेखसह वसीम झारा, मालेगाव.